आई ही आईच असते, मग ती मनुष्याची असो, एखाद्या प्राण्याची असो, एखाद्या पक्ष्याची असो किंवा अगदी हिंस्त्र पशुची का असेना. कारण जेव्हा तिच्या पोटातून बाहेर येणाऱ्या अपत्यावर कोणताही वाईट प्रसंग येतो त्यावेळेस ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याच्यावर तुटून पडते. अगदी तुम्ही पाहिलं असेल, कोंबडी म्हणजे एखादा माणूस जर खूप घाबरट असेल तर त्याला घाबरट कोंबडी वगैरे आपण लहानपणी म्हणायचो. ही कोंबडीसुद्धा तिच्या पिलांचं रक्षण एखाद्या विषारी सापापासून किती बेधडकपणे करते, कसा त्याच्यावर हल्ला चढवते, अशी दृश्य तुम्हाला जर थोडासा ग्रामीण जीवनाचा टच असेल तुमच्या जीवनाला तर तुम्ही या गोष्टी नक्की पाहिल्या असतील. आता मी जरी शहरात राहत असलो तरी मी माझ्या घरी पाळलेल्या मांजरीच्या बाबतीत मी ही घटना डोळ्यांनी पाहिली आहे. माझं घर तसं पाहिलं तर रस्त्याच्या कडेला एक वाहता रस्ता, ज्या रस्त्यावरनं अगदी माझ्या घरापासून हाकेच्या अंतरावर एक पहिलीपासून ते दहावीपर्यंतची शाळा, त्याच्याच लगत 11वी 12वीचं कॉलेज, त्याच्याच लगत पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंतचं कॉलेज. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांची ये जा या रस्त्यावरनं नक्की असते. घराला छानपैकी हवा खेळती राहावी म्हणून कंपाऊंड वॉलसुद्धा बांधलेली नव्हती. त्यामुळं रस्त्यावरची कुत्री तारेच्या कंपाऊंडमधनं सहज माझ्या त्या घराच्या आवारामध्ये प्रवेश करू शकत होती. अशातच घरामध्ये पाळलेली एक मांजरी, तिला 3 पिल्लं झाली आणि मग त्यांचाही सांभाळ सुरू झाला. तारेच्या कंपाऊंडच्या लगत एक छोटासा कट्टा बांधलेला होता. जे कोणी मित्र कंपनी वगैरे येतील त्यांच्याशी गप्पा मारत बसणं किंवा आईवडिलांशी गप्पा मारत बसणं.
बाग बगीचाला पाणी घालताना त्या कट्ट्यावर थोडासा विश्राम घेणं आणि मस्त हवेचा मनमुराद आस्वाद घेत असा त्या कट्ट्याचा उपयोग सुरू होता. त्याच्या बाजूलाच आतमधल्या डेकला कनेक्टिव्हिटी असलेले काही बागेमध्ये चारी कॉर्नरला 4 स्पीकर बसवलेले होते. छानपैकी कधी मग गझलच्या CD, कधी मग जुन्या गाण्यांच्या CDs आतमध्ये अपलोड करायच्या. 3 CD changer होता तो आयवाचा. ॲटोमॅटिकली एक CD संपली की दुसरी CD चालू व्हायची आणि मग 2-3 तास मस्त त्या कट्ट्यावर छानपैकी त्या स्पीकरमधनं येणाऱ्या त्या गाण्याची धून ऐकत, मग कधी अशी कट्ट्यावर बाजूला येऊन ती मांजरी बसणार, तिच्या मागोमाग तिची पिल्लावळ पण येणार, मग माझ्या आईच्या शेजारी ती मांजरी बसणार, कधी मग ती माझी आई, ती मांजरी, तिची पिल्लावळ आणि त्यानंतर मग मी किंवा माझा भाऊ अशा आम्ही एकत्र गप्पा मारत बसायचो. आई ही खरंच आईच असते. आपल्या अपत्यावर येणारं संकट, आपल्या अपत्याच्या डोळ्यात येणारं पाणी, ही मानवाची जी आई आहे आपली, तुमची आमची, तिला ते खूप बेजार करून जातं. म्हणजे ती सतत फक्त एक गोष्टच मनामध्ये सतत तिची इच्छा एकच असते की माझ्या मुलांच्या, माझ्या मुलींच्या चेहऱ्यावरती नेहमी हसू पाहिजे, ते सुखी हवी आहेत माझी अपत्य, ती समाधानी दिसली पाहिजेत. हीच गत प्रत्येक प्राण्यामध्ये असते की आपल्या अपत्यांवरती कोणतंही अरिष्ट आलं नाही पाहिजे, संकट आलं नाही पाहिजे. हे प्रत्येक प्राण्याला त्याच्या संवेदना, त्याच्या भावनासुद्धा अगदी अशाच असतात. फक्त हे प्राणी बोलू शकत नसतात. तर त्या कट्ट्यावर मांजरी आणि पिलं बसलेली असताना मी माझ्या आईशी पण गप्पा मारत बसलोय, थोडं त्या पिलांकडं पण लक्ष आहे आमचं. तेवढ्यात आमची नजर चुकवून त्या तारेतनं एक कुत्रं आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होतं. काहीतरी त्या कंपाऊंडपाशी धुसफूस झाली म्हणून मी पाहिलं, ते कुत्रं अर्धं आतमध्ये आलेलं होतं आणि त्याचे फक्त मागचे 2 पाय आतमध्ये यायचे राहिले होते. आणि हे जेव्हा त्या मांजरीने पाहिलं तेव्हा तिला कळलं की आपल्या अपत्यांना आता हा खूप मोठा धोका आहे, हा कदाचित जबड्यात एखादा अपत्य आपलं पकडेल आणि मग त्या छोट्याशा आपल्या पिलाचा जीव जाऊ शकतो. ही जाणीव झाल्यावर त्या मांजरीने स्वतःचा विचार न करता त्या कट्ट्यावरून जवळपास 8 फूट लांब त्याच्या चेहऱ्यावर पंजे जातील अशा पद्धतीने उडी मारली.
अर्थातच तिने तिच्या पंजाची नखं बाहेर काढलेली होती आणि ह्या अचानक झालेल्या हल्ल्याने ते कुत्रं इतकं गेंगारून गेलं, इतकं बावरलं की नुसतं केकाटत ते तारेतनं बाहेर पडायला धडपडत होतं. पण ज्या पद्धतीने ते आत आलं त्या पद्धतीने त्याला बाहेर जाता येईना. म्हणजे त्या कुत्र्याची अशी घाबरगुंडी उडालेली बघून मला तेव्हा कळलं की काय या मांजरीच्या आईपणातली ही ताकद आहे. तसं पाहिलं तर मांजर जर अटॅक करायचं झालं तर कुत्र्याच्या डोळ्यावर अटॅक करतं पंजानी. तेव्हा ती हे विचार नाही करत की त्या जबड्यात ते कुत्रं तिची पंजे पकडू शकतं. तिचा आत्मविश्वास असतो, तिच्यामध्ये ती तेवढी चपळाई असते आणि म्हणून ती डायरेक्ट डोळ्यावर अटॅक करते. त्याच पद्धतीने तिने जंप घेतली होती. थोडाफार पंजा त्याच्या चेहऱ्याला लागलासुद्धा आणि नंतर ते कुत्रं इतकं केकाटत बाहेर गेलं धडपडत. पुन्हा मात्र त्यांनी आपल्या घराकडं कधीही ते आलेलं दिसलं नाही. तर ही दहशत ह्या आईपणामधली पिलांना वाचवताना आपल्याला प्राण्यांमध्ये नक्की दिसते. त्याच पद्धतीचा मला एक व्हिडिओ बघण्यात, क्लिप बघण्यात आली की एक मादी कोकिळा छानपैकी आपला आपला घास हुडकण्यासाठी एका झाडाच्या अवतीभोवती आली. तिला जे काही हवं ते अन्न ते काही मिळत नव्हतं. तेवढ्यात तिचं लक्ष झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या एका जमिनीतल्या बिळामध्ये, त्या बिळाकडे एक साप चाललाय. ती चपळाईने त्या बिळापाशी यायच्या आत त्या सापाचं तोंड मात्र त्या बिळात गेलं. आता ही कोकिळ मादा म्हणजे त्या कोकिळ पिलं देणारी ही मादी कोकिळ, तिने ह्या सापाला बघितल्या बघितल्या झडप घालून त्या बिळापर्यंत आली आणि त्याचा उरलेला भाग तिने चोचेत धरून त्याला खेचायला सुरू केलं. ही त्याला, त्या सापाला तो विषारी आहे का नाही आहे हे त्यांना कळतं का नाही कळत याच्याशी खोलात जाण्याची गरज नाही. ते तर आपल्यालाही नाही कळत बघून. जी अभ्यासू मंडळी आहेत त्यांना कळतं की हा विषारी आहे का हा फक्त गवतातला साप आहे, हा घोणस आहे का कुठला कोबरा आहे, हे ज्यांचा अभ्यास झाला त्यांना कळतं. सामान्य माणसं तुमच्या आमच्यासारखी साप दिसला तरी घाबरगुंडी उडते ना आपली, कारण आपल्याला त्यातलं ज्ञान नसतं. तो विषारीच असला तर काय करायचं असं म्हणून आपण घाबरतो आणि सर्पमित्रांना बोलावतो.
तर ह्या कोकिळ मादीनी त्या सापाचं बाहेर जे दिसतंय अंग त्याच्यातून चोचेत धरलं आणि त्याला बाहेर खेचण्यास सुरुवात केली. आता त्या कोकिळ मादीचा जीव केवढसा आणि तो साप जवळपास लांबीला 5 ते 5.25 फूट लांबीचा होता. त्याचं निम्म शरीर आतमध्ये गेलेलं होतं त्या बिळात. कदाचित त्याची ती लपण्याची जागा असावी किंवा त्याचंच बीळ असावं काय ते काही निदर्शनास नंतर आलं नाही. पण त्या कोकिळेनी, त्या मादीनी, त्या आईनी त्या सापाला बाहेर खेचण्यास सुरुवात केली. तसं पाहिलं तर त्या कोकिळ मादीचा जीव एवढूसा, खूप काही मोठा गरुडासारखा तो पक्षी नाही आहे. गरुड अख्खा छोट्या कोल्ह्याला उचलून घेऊन जाऊ शकतं, छोट्या चित्त्याची पण गरुड शिकार करतं. असे अनेक व्हिडिओ आपण बघितलेत. डुकरांची पिलं, मुंगूस किंवा अजून छोटे जीव हे तर गरुडाचं अगदी अन्न, सहज उचलून घेऊन जातं ते. पर्वतावरच्या बकऱ्यांना ते उचलून घेऊन जातं, उंचावर घेऊन जातं, त्याच्या पंजामध्ये एवढी ताकद असते आणि मग वरनं त्यांना दगडावरती फेकून देतं. दगडावर आपटल्याने त्यांचा मृत्यू झाल्यावर मस्तपैकी त्या शिकारीचा फडशा पाडतात. म्हणजे ही कोकिळीची मादा स्वतःची ताकद एवढी नसताना सुद्धा तो विषारी आहे का नाही, का साधा साप आहे हे माहीत नसताना सुद्धा ह्याचा पुढे कधीतरी आपल्या या पिलांना, अंड्यांना धोका हा करणाराच प्राणी आहे, म्हणून ह्याला मारून टाकलं पाहिजे या बेताने त्याला खेचायला सुरुवात करते. पहा, साधं उदाहरण घ्या, तुम्ही तुमच्या घरामध्ये शिरताय आणि तुमचा पाठमोरी आकृती आहे, दरवाजा छोटा आहे आणि मागून तुम्हाला कोणीतरी खेचतंय, असं जेव्हा होतं तेव्हा साहजिक तुम्ही मागं वळून बघता, म्हणजेच तुमचा चेहरा त्या बिळाच्या दरवाजाकडे करता. त्याच पद्धतीने त्या सापाची तडफड होऊ लागली आणि त्याला नक्की कोण खेचतंय हे बघण्यासाठी त्याचा तोंडाकडचा भाग त्या बिळातनं वर येऊ लागला. आणि ह्या कोकिळ मादीला तेच हवं होतं. ह्या आईला आपल्या पिलांसाठी धडपडणारी, आपली अंडी शाबूत राहावीत, सुरक्षित राहावीत हा विचार नेहमी डोक्यात असणारी ही मादी, त्या कोकिळ, तिची ताकद एवढी नाही हे आपल्याला माहिती आहे, दिसतंय, तरीसुद्धा तिने त्या 5 फुटी सापाची शिकार करायचं ठरवलं. त्या चोचीमध्ये आणि त्या पंजामध्ये काय ताकद दिसत होती. पंजाने बाहेर आलेल्या भागावरती ती दाब देत होती आणि त्याचा परिणाम दुसऱ्या चोचीने ती त्याचा उरलेला भाग खेचत होती. या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्या सापाने हळूच त्या बिळाच्या वरती तोंड घेऊन पाहण्याचा प्रयत्न केला की नक्की कोणता शिकारी आपल्या वरती धरतोय. आणि the moment, त्याच क्षणी, ज्या क्षणी तुम्हाला तुमच्या पापणीचं पातं लवतं ना लवतं त्याचा चेहरा वर येतो ना येतो, त्या सापाचा तोंड वर दिसल्या दिसल्या तिने त्या शरीरात खुपसलेली चोच ती सोडली आणि त्यांनी चोचीमध्ये त्याचं तोंड पकडलं त्या सापाचं. म्हणजे पहा, केवढं मोठं धारिष्ट्य त्या आई या शब्दात आहे. किती ती धैर्यवान बनते जेव्हा तिच्या आणि तिच्या पिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा ती तो विषारी आहे, तो मला मारेल, तो मला विळखा घालेल, त्याचा एक डंखसुद्धा मी मरून जाईन या गोष्टीचा विचार न करता त्याला ती पकडते. त्याचं तोंड खूप घट्ट चोचीत धरते. तो साप तडफडत तिच्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करतो, पण त्या चोचीची पकड ती एका आईची पकड असते, ज्या आईने एक इरादाच केलेला असतो की ह्याला आज मी सोडणार नाही. आणि त्याच पद्धतीने तो जितकी तडफड करतो तिथून सुटण्याचे, ते चेहरा, तिचा तोंड त्याचं त्या चोचीतनं बाहेर काढण्याचा तो प्रयत्न करतो साप, तो वळवळतो, पण एका पंजाने तिने त्याचं अंग पकडलेलं आहे, त्यामुळे त्याची वळवळ पण जास्त होऊ शकत नाही आणि चोच तर अशी घट्ट धरली आहे. शेवटी ती कोकिळ, ती मादी, ती आई त्या सापाच्या तोंडाला घट्ट धरून त्याचे श्वास गुदमरतील अशा पद्धतीने ती चोच दाबते हे दिसतं आणि नंतर यथावकाश ती त्याला उचलून दूर घेऊन जाते आणि नंतर त्या सापाचा फडशा पाडते. कोकिळ हा जो पक्षी आहे, नर कोकिळ हा मस्तपैकी गोड साद घालतो. श्रावण महिन्याची ती चाहूल असते. तो मस्तपैकी त्याच्या मादीला बोलवतो. छानपैकी कोयलची कुकू कोणाला आवडत नाही. कुहू कुहू असा आवाज आणि मग तो वातावरणात गुंजत राहणारा तो आवाज प्रत्येकाला हवासा वाटतो ना, त्याची ही मादी. आणि मग ती आपल्या अंडी सुरक्षित राहावीत, पिलं सुरक्षित राहावीत, आपल्या घरट्याला आपल्या कोणालाही धोका होऊ नये याच्यासाठी अशा प्राण्यांना दिसता क्षणीच त्यांना संपवून टाकू का अशा पद्धतीने हल्ले चढवत असते. प्रत्येकाला स्वतःचा जीव वाचवण्याची त्या विधात्याने नक्की काहीतरी ताकद दिलेली आहे हे तुम्ही प्रत्येक जीवाचं जेव्हा आकलन कराल ना तेव्हा तुमच्या ते लक्षात येईल. ज्या पद्धतीने आपल्या मानवजातीतल्या मातांना आपल्या अपत्यावर येणाऱ्या संकटाची चाहूल लागल्या लागल्या त्या स्वतः कुठलाही त्याग करायला तयार असतात, त्याच पद्धतीने प्रत्येक प्राण्यातली मादी ही आपल्या पिलांचा सांभाळ करण्यासाठी ती अतिशय सक्षमरित्या कोणत्याही पद्धतीने कोणाशीही झुंज देण्यास तयार असते. असंच दृश्य हा कोकिळ आणि साप यांच्यातलं जे काही दृश्य, जी काही क्लिप माझ्या पाहण्यात आली त्याच्यावरनं मला तो किस्सा आठवला, माझ्या घरापाशी घडलेला, माझ्या घराच्या बागेत घडलेला, माझ्या घरच्या मांजरीच्या बाबतीत घडलेला. तो त्या दिवशी तिने चढवलेला त्या कुत्र्यावरचा हल्ला, ते दृश्य, त्या दिवशीची त्या मांजरीची मानसिक स्थिती आणि त्यानंतरचा तिचा तो राग, डोळ्यात दिसलेला अंगार, हे सगळं मला आजही आठवतं.
अशाच या क्लिप पाहिल्यानंतर जुन्या आठवणी जागृत झाल्या. त्यासोबतच त्या दिवशी आईच्या सोबत त्या कट्ट्यावर बसल्यानंतर त्या पाळलेल्या मांजरी, तिच्या पिलांच्या सोबत आम्ही दोघांनी घेतलेला तो आनंद, त्यानंतर हा घडलेला किस्सा, आम्ही दोघांनी तो किस्सा पाहिलेला, या सगळ्या आठवणी म्हणजेच जाता जाता या माझ्या आईच्यासुद्धा अनंत आठवणी, त्या दिवशी कट्ट्यावर झालेल्या त्या गप्पा, असं सगळं आणि त्या दिवशीचा तो आईचा चेहरा, तिचं ते हसमुख, तिला मी काही गोष्टी सांगून हसवलेलं, त्यानंतर तिचं हास्य, बागेमध्ये मस्तपैकी छानपैकी गारवा निर्माण झालेला, तिने नुकतंच तिथे झाडलेलं, छानपैकी थोडंसं पाणी मारलेलं, त्यामुळं अतिशय स्वच्छ असं वातावरण, मंद वाऱ्याची झुळूक पण बाहेरून येत होती. ह्या सगळ्या आठवणी अचानक अशा ह्या गोळा झाल्या ही क्लिप बघता बघता, आणि म्हणूनच मला ह्या सगळ्या आठवणींसह तुम्हाला भेटावंसं वाटलं आणि म्हणून हा छोटासा व्हिडिओ. आईची ताकद काय असते हे सांगणारी ही क्लिप आणि आईच्या आठवणी या आपण मरेपर्यंत आपल्या मनात कशा ताज्या असतात हे सुद्धा थोडंसं आपल्याशी शेअर करण्याचा हा माझा एक प्रयत्न. मित्रांनो, आई ही आईच असते. तिचा त्याग हा ती कधीही बोलून दाखवत नाही. तिने केलेला त्याग हे जाणून घ्यावा लागतो आपल्याला, आणि याची जेव्हा जाणीव होते ना, तेव्हा मग तुम्ही आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने जीवन जगतो हो. त्यानंतर तिच्यासोबत घालवलेले क्षण हे कधीही आपण विसरू शकत नाही. ती जेव्हा सोबत असते ना, तेव्हा मग आपण खूप टंगळमंगळ करत असतो ना, आपल्याला वेळ नाही, तिला वेळ द्यायचा, तो वेळ आपण कुठेतरी नको तिथं घालवलेला असतो. मग त्यानंतर ती जेव्हा जाते ना, तेव्हा मग असे निसटलेले क्षण खूप त्रासदायक ठरतात, खूप त्रास देतात आपल्याला. होतं ना असं? मानवी जीवनाचा हा अविभाज्य भाग आहे. तुमचं काय माझं काय, प्रत्येकाच्या जीवनात हे असे प्रसंग येतातच आणि असं घडलेलंच असतं नक्कीच. जेव्हा आपले हे सुरकुतलेले जीव आपल्यासोबत असतात ना, तेव्हा आपण कुठेतरी काहीतरी कमवण्याच्या नादात 12-12, 13 तास, 14 तास घराच्या बाहेर असतो. त्यानंतर पुन्हा मित्रांमध्ये आपण वेळ वाया घालवतो आणि मग जेव्हा ते जातात ना, तेव्हा मग असं वाईट वाटत राहतं की अरे, आपण तो वेळ जर आपल्या या सुरकुतल्या जीवांना दिला असता तर आपल्याला किती अजून त्यांच्यासोबत वेळ घालवता आला असता, किती अजून आठवणी आपल्या मनामध्ये आज आपल्याला त्या आठवणींमध्ये रमता आलं असतं. असं सगळं नंतर वाटतं ना, त्यानंतर वाटण्याला शून्य किंमत मित्रांनो. ज्या माझ्या छोट्या मित्रांची आई वडील आहेत सोबत, त्यांना नम्र विनंती, हात जोडून विनंती करतो, जेवढे म्हणून तुम्हाला क्षण त्यांच्यासोबत घालवता येतील ना, तेवढे जास्तीत जास्त क्षण त्यांना द्या. तुमच्या झोपेचे 6 तास मागत नाही आहे मी, तुमच्या कामाचे 12 तास पण मागत नाही आहे मी, पण राहिलेल्या 6 तासापैकी ना जास्तीत जास्त वेळ त्यांना दिलात ना, तर तुमचं आयुष्य कोणत्याही पश्चातापाशिवाय नक्की चांगलं जाईल. ते नसतानासुद्धा तुम्ही त्या अनंत आठवणींमध्ये रमून तुमचं उर्वरित आयुष्य आनंदात घालवू शकाल.
हीच तुम्हाला नम्र विनंती याच व्हिडिओद्वारे. व्हिडिओ आवडल्यास नक्की एकमेकात शेअर करा. शेवटी आईसाठी जे प्रेम असतं ना मनात, ते प्रेम प्रत्येकाच्या मनात असतं. त्यामुळं प्रत्येक मित्राला हा आईच्या बाबतीतला व्हिडिओ नक्कीच शेअर केला पाहिजे. आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. ज्या ज्या लोकांनी तुम्हाला आपल्या मातेसमान प्रेम दिलं आहे अशा सगळ्या मातृतुल्य मोठ्या भगिनींनासुद्धा शेअर करा. मित्रांनो, मला तर ही सगळी कहाणी, ही सगळी क्लिप पाहतानाच असं वाटलं होतं की ही जशीच्या तशी तुमच्या डोळ्यापुढे ही क्लिप उभी करावी आणि त्याचद्वारे या आईच्या प्रेमापोटी चार शब्द तुमच्या कानापासून पोचवावेत आणि म्हणूनच हा आटापिटा. या व्हिडिओत सध्या इतकंच. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, एका नवीन व्हिडिओसह याच चॅनलवर, KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. पाहत राहा, ऐकत राहा. जे जे आवडेल ते ते आपल्या आप्त स्वकीयांना आणि मित्रांना नक्की शेअर करत राहा.